कुठे पण तुम्ही असा, पण तुम्हाला फॅनखाली बसून अभ्यास करायला मिळतोय, तुम्ही जगातले सगळ्यात प्रिव्हिलेज लोकं आहात. जेव्हा प्रिलिम्स किंवा मेन्स ह्या गोष्टीचा एक्झाम पॅटर्नमध्ये आपण अभ्यास करतो, तीन गोष्टी आपण नेहमी लक्षात ठेवायचा. एक तर शेवटची अपॉर्च्युनिटी आहे तुमच्याकडे ही प्रिलिम्स आणि त्याच्यानंतरची मेन्स. जर तुम्ही एखादी गोष्ट वाचली नाही, एखादा सब्जेक्ट वाचला नाही, त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे याच्याबद्दल मी बोलते. त्याच्यानंतर प्रिलिम्ससाठी महत्त्वाचे सब्जेक्ट कुठले आहेत? आता एखादा सब्जेक्ट म्हणजे पॉलिटी माझं इतकं भारी आहे की पंधरापैकी पंधरा किती पण अवघड टेस्ट सिरीज असू दे, किती अवघड पेपर आयोगाने काढू दे, माझे बरोबरच येणार आहेत. ह्या आविर्भावात राहायचं नाही आहे. खूप तुम्ही बारा तास बसून अभ्यास करताय, चांगली गोष्ट आहे, कारण तुमचा स्वभाव तसा आहे, तुमची वृत्ती तशी आहे, तुम्ही बारा तास बसून करू शकतात. पण तुम्ही पाच सहा तास करू शकतात का? तर करू शकतात. फक्त डोक्यामध्ये ही गोष्ट सतत असली पाहिजे की आपण काय करतोय. टार्गेट तुमचं असलं पाहिजे, मला पास व्हायचं आहे, डोक्यामध्ये ते नेहमी असलं पाहिजे.
अर्चना राजपूत जळगाव जिल्ह्यातील आपल्या पाचोरा तालुक्यातील नागरदेवरा हे अर्चनाचं मूळ गाव. अर्चनाने दोन हजार सोळाला बी एस सी केमिस्ट्री आणि दोन हजार अठराला M A in political science असं शिक्षण घेतलेलं आहे. अर्चनाने आपला Chanakya Mandal परिवाराचा M P S C comprehensive course केला आणि त्यानंतर तिने आपल्या परिवारासोबत कंटेंट फॅकल्टी म्हणून देखील काम केलेलं आहे. आणि आता अर्चना आपल्याशी संवाद साधेल.
मी सरळ अभ्यासाला सुरुवात करते. आत्ताच्या प्रिलिम्सला कोण आहे? हां, बरोबर, तुम्ही सगळे. आणि काही लोकांचं हे कन्फ्युजन असेल की आत्ता प्रिलिम्स द्यायची आहे आणि ऑब्जेक्टिव्हची जी शेवटची मेन्स आहे तिचा अभ्यास करायचा आहे की रिटर्नचा अभ्यास करायचा आहे, बरोबर? असं सगळं कन्फ्युजन असेल. आणि नेमकं रिटर्न होणार आहे का नाही ते पण माहीत नाही, ते पण कन्फ्युजन आहे. तर जेव्हापर्यंत काहीच माहीत नसतं आपल्याला तेव्हा एम पी एस सीचा एक रूल आहे, आत्ताच सगळे आम्ही बोलत होतो, जी गोष्ट समोर दिसतीये ती करत राहायची आपल्याला. आत्ताच सकाळी आमचं बोलणं झालं, बाहेर बसलो होतो तेव्हा दोन हजार बावीसची मेन्स होती, म्हणजे ज्याचा आत्ता रिझल्ट लागला आहे त्याची मेन्स होती. आणि त्या मेन्सचा एकदम सिरियसली व्यवस्थित अभ्यास चालू होता सगळ्यांचा. थोड्या आता एकवीस बावीस तेवीस जानेवारी तीन दिवस मेन्स असते आपली. त्या तीन दिवसांचा मागच्या सहा सात महिन्यापासून सगळ्यांचा अभ्यास चालू आहे. आणि मध्येच न्यूज आली की दोन हजार एकवीसचे इंटरव्ह्यू कदाचित डिसेंबर एंडिंग आणि जानेवारीच्या सुरुवातीला येऊ शकतात. प्रत्येकाची अशीच प्रार्थना की त्या आठ दिवसामध्ये जे इंटरव्ह्यू होणार आहेत त्याच्यात आमचं नाव यायला नको. आणि बरोबर शेवटच्या दिवशी म्हणजे सहा जानेवारीला माझा इंटरव्ह्यू होता. म्हणजे एम पी एस सी करत असताना ह्या सगळ्या गोष्टी अशा मध्येच कधी पण येऊ शकतात ज्याचं आपल्याला माहिती नाही. आणि त्या काळात जर कुणी अभ्यास करत असेल, म्हणजे सिरियसली कॉलेजला पण असाल तुम्ही आणि एम पी एस सीच्या सगळ्या न्यूजकडे जर तुमचं लक्ष असेल तर पिच्युटरी ग्लँडचा एक क्वेश्चन होता दोन हजार बावीसच्या प्रिलिम्समध्ये, ज्याचा आन्सर एम पी एस सीनी चुकीचं दिलं होतं असा आमचा गैरसमज होता कदाचित, आणि एम पी एस सीचा समज होता की त्यांनी बरोबर उत्तर दिले आणि म्हणून त्याची केस कोर्टात आहे. दोन एकवीस तारखेला मेन्स आहे, दोन वीस तारखेला रात्री पण आम्ही असाच विचार करतोय की आपली मेन्स पोस्टपोन होणार आहे, मेन्स पोस्टपोन होणार आहे, जसं तुमचं आत्ता प्रिलिम्स पोस्टपोन झाली, बरोबर. आणि त्या दिवशी संध्याकाळी पाच वाजता सहा वाजता कधीतरी ही न्यूज आली की उद्याचा मेन्सचा पेपर होणार आहे, तो क्वेश्चन एम पी एस सीने कॅन्सल केलेला नाही आहे आणि त्याच्यामुळे गप उद्या पेपरला जायचं आहे. तरीसुद्धा मागचे दहा पंधरा दिवस ज्या याच्यात होतो आम्ही की नाही एम पी एस सीचे मेन्स पोस्टपोन होणार आणि मग आता माझं जी एस थ्री करायचं राहिलं आहे, जी एस टूचं थोडंसं वाचायचं राहिलं आहे, हिस्ट्रीची थोडीशी रिव्हिजन होईल जर पंचवीस दिवस वीस दिवस पण पेपर पुढे गेला तर. आणि ही सगळी गोष्ट प्रत्येकासोबत होते. म्हणजे आता किती लोकांना आनंद झाला होता अठ्ठावीस एप्रिलची प्रिलिम्स पुढे गेली तेव्हा? सगळ्यांना, जे देत असतील त्या सगळ्यांनाच आनंद झाला असेल, कारण प्रत्येक वेळी असंच असतं की आपण पूर्ण प्रिपेअर नसतो असं आपल्याला वाटतं, शेवटपर्यंत आपण पूर्ण प्रिपेअर नसतो. आणि म्हणून तुमची जी आत्ताची जी सगळी फेज चालू आहे की अठ्ठावीस एप्रिलला प्रिलिम्स होती, ती द्यायची होती, पण मग एक्झाम पुढे गेली, आत्ता माहिती नाही आहे की एक्झाम कधी येणार आहे, तर त्या सगळ्यावरती मी आता बोलते. प्रिलिम्स आणि मेन्स ह्या दोन, प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू अशा तीन टप्प्यांची आपली एम पी एस सीची एक्झाम असते. इंटरव्ह्यूबद्दल मी एकच वाक्य आता बोलते की इंटरव्ह्यूसाठी पण आपल्याला अभ्यास करायचा असतो मग आणि बस, that's it. Mains pass झाल्यानंतर त्याचा अभ्यास जो काय व्हायचा असेल तो तुम्ही करालच. आता सध्या फक्त प्रिलिम्स आणि मेन्स या दोन गोष्टींबद्दल मी बोलते. आणि जेव्हा प्रिलिम्स किंवा मेन्स ह्या गोष्टीचा एक्झाम पॅटर्नमध्ये आपण अभ्यास करतो, तीन गोष्टी आपण नेहमी लक्षात ठेवायचा. पहिलं एक म्हणजे आपली बुकलिस्ट, दुसरी गोष्ट म्हणजे क्वेश्चन पेपर्स आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण स्वतः. आता इथे जेव्हा आदित्य बोलत होता आणि त्याच्यानंतर जेव्हा रोशन बोलला तर तुम्हाला दोन वेगवेगळ्या पर्सनॅलिटी दिसल्या असतील. म्हणजे आदित्यचं असं होतं की मी सकाळी आठला अभ्यासाला बसत होतो, मी तीन वाजेपर्यंत अभ्यास करतो. रोशन बोलला तेव्हा तो बोलला की मी पाच सहा तास अभ्यास करतोय. आदित्यचं ऐकलं की मी लायब्ररी म्हणजे डिस्ट्रॅक्ट व्हायला नको म्हणून मी कानात इयरफोन्स घालायचो, कधीतरी काही ऐकत नसेल तरी मी कानात इयरफोन घालायचो. पण रोशनला रात्री कधीतरी फोन केला तर तो म्हणणार ताई मी इकडे, ताई मी तिकडे. अरे तू अभ्यास कधी, म्हणजे एक्झामच्या आदल्या दिवशी पण त्याला कॉल केला तर हां ठीक आहे चिल आहे, असंच त्याचं बोलणं असतं. म्हणजे वेगवेगळ्या पर्सनॅलिटीचे इतके वेगवेगळे लोक आहेत आणि तुम्ही सगळे प्रत्येकाची वेगवेगळी पर्सनॅलिटी असेल, म्हणून मी तिसरा ॲस्पेक्ट तो ॲड केला की आपण स्वतः कसे आहोत. म्हणजे स्वची ओळखबद्दल भूषण बोलला, त्या गोष्टीवरती मी नेहमी एम्फसाईज करते. स्वतःची ओळख त्याचा त्याचा खूप अर्थ आहे जर तुम्ही लावला तर, पण सध्या तुमच्या अभ्यासासाठी तुम्हाला काय अर्थ अभिप्रेत घ्यायचा आहे आपण कसे आहोत, आपण सकाळी किती वाजता उठतो, आपल्या सवयी कशा आहे, आपण किती वेळ अभ्यासाला बसू शकतो. मी मला एका ठिकाणी चौदा तास बसवलं, पंधरा तास बसवलं आणि सांगितलं वाच, तरी मी वाचेल, मला कंटाळा नाही येत. पण काही लोकांचं तसं नसतं, ते दोन तास बसले तरी त्यांना कंटाळा येतो. म्हणून माझ्या शेजारी जर कुणीतरी तुमच्यामधला अभ्यासाला बसला तर त्याला हा इन्फेरियरिटी कॉम्प्लेक्स यायला नको की ती चौदा तासापासून अभ्यास करते आणि मी दोन तासात उठतोय, मला दोन तासात बाहेर जायला लागतंय. ही गोष्ट व्हायला नको. आपण ही स्वतःची ओळख जर करून घेतली तर आपल्याला लक्षात येईल की आपण आपलं अभ्यासाचं शेड्यूल कसं तयार करायचं, बरोबर. आता बुकलिस्टबद्दल मी बोलली तर बुकलिस्ट प्रत्येकाची व्हॅरी होऊ शकते. समजा प्रिलिम्स आहे, प्रिलिम्सला तुमचे सब्जेक्ट आहेत, हिस्ट्री आहे, मग हिस्ट्रीमध्ये महाराष्ट्राचं हिस्ट्री, अँशियंट, मिडिवल, बरोबर, असे आणि आधुनिक भारत, असे आपण चार वेगवेगळे सेक्शन करतो. त्याच्यानंतर जॉग्रफी, मग जॉग्रफीमध्ये एन्व्हायरमेंट ॲड करतो, महाराष्ट्राचं जॉग्रफी ॲड करतो, polity, economy, general science, current affairs, हे सगळे मेजर सब्जेक्ट. हिस्ट्रीला आता कुणी ग्रोवर वाचतं, कुणी समाधान महाजन सरांचं पुस्तक वाचतं, कुणी रंजन कोळंबे सरांचं पुस्तक वाचतं, काहींनी स्पेक्ट्रम वाचलेलं आहे, काहींनी एन सी आर टीज, तर काहींनी फक्त स्टेट बोर्ड वाचलेत. मग प्रत्येकाचे इथले वेगवेगळे प्रश्न असतात की ताई मी हेच वाचलं आहे, मग एवढ्यावर होईल का, मग ग्रोवरच वाचलं आहे पण मग कोळंबेमधून प्रश्न आले तर, मग समाधान महाजनमध्ये सगळं इन्क्लूड केलं आहे मग त्याच्यातून आले तर, त्याचा काही फरक पडत नाही. तुम्ही ग्रोवर वाचलं आहे का तर तुमच्या बुकलिस्टमध्ये काय असलं पाहिजे, ग्रोवर असलं पाहिजे. तुम्ही अँशियंट मिडिवलला काय वाचलं आहे, कुठलं पण पुस्तक वाचलेलं असेल, कुठली notes वाचली असेल, तुमची notes असेल सहावी सातवी आठवीच्या पुस्तकाची, ती तुम्ही वाचली असेल तर ती तुमच्याजवळ तुमच्या टेबलवर असली पाहिजे. त्याच्यानंतर जॉग्रफीच्या बाबतीत सेम, तुम्ही जो काही सोर्स वाचला आहे, एन सी आर टी वाचलं आहे, समजा एक गोष्ट अशी आहे की तुम्ही एखादा सब्जेक्ट वाचलेला पण नाही आहे, पण तो वाचलेला नाही आहे हे लिहिलेलं पेज तुमच्याजवळ पाहिजे की मी हा सब्जेक्ट वाचला नाही आहे, पण एम पी एस सीमध्ये कुठला, म्हणजे आत्ता ह्या कॉम्पिटिशनच्या लेवलला आपण आहे एम पी एस सीमध्ये की तुम्ही कुठला सब्जेक्ट ऑप्शनला टाकू शकत नाही. म्हणजे जनरल सायन्स जेव्हा सुरुवातीला आम्ही वाचत होतो तेव्हा असं सांगितलं हिस्ट्रीचं किती पण वाचा, पेपरमध्ये तर आपल्याला क्वेश्चन येणार नाही, क्वेश्चन काहीतरी वेगळेच येणार आहे. जनरल सायन्सबद्दल सेम सांगितलं जायचं, पण आता मी असं अजिबात सांगणार नाही. एक तर शेवटची अपॉर्च्युनिटी आहे तुमच्याकडे ही प्रिलिम्स आणि त्याच्यानंतरची मेन्स, आणि रिटर्नच्या एक्झामवर पण मी येते आणि त्याच्याबद्दल पण बोलते. तर तुमची ती स्वतःची बुकलिस्ट आणि तुम्ही स्वतः काय सोर्स वा वापरणार आहात, जर तुम्ही एखादी गोष्ट वापर वाचली नाही, एखादा सब्जेक्ट वाचला नाही, त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे याच्याबद्दल मी बोलते. त्याच्यानंतर प्रिलिम्ससाठी महत्त्वाचे सब्जेक्ट कुठले आहेत आता, तर पॉलिटी, इकॉनॉमी आणि जॉग्रफी हे तीन असे सब्जेक्ट आहेत जे तुम्हाला सगळ्यात जास्त मार्क्स देऊन जातात प्रिलिम्सला, म्हणजे आउट ऑफ स्कोअर पण तुम्ही त्याच्यामध्ये करू शकतात. आणि जी एसचा पेपर जॉग्रफी, पॉलिटी आणि इकॉनॉमी ह्या तीन सब्जेक्टला तुम्हाला चांगले मार्क्स येत असतील आणि मग तुमचं जनरल सायन्स कुठेतरी खराब होत आहे तर तुम्ही प्रिलिम्स पास होत आहे. सगळेच विषय तुमचे खराब होत आहेत तर तुम्ही प्रिलिम्स पास होणार नाही. आत्ता अठ्ठावीस एप्रिलला प्रिलिम्स होती ना, तर तुमच्या डोक्यामध्ये काय असलं पाहिजे की अठ्ठावीस एप्रिलला प्रिलिम्स आहे आणि त्या दिवशी मी सकाळी दहा ते बारा बसून जी एसचा एक पेपर सोडवणार आहे, तीन ते पाच बसून मी सी सॅटचा पेपर सोडवणार आहे. समजा तो क्वालिफाईंग आहे, त्याचं फार काही आत्ता गरज नाही आहे, पण असं व्हायला नको यू पी एस सीच्या पॅटर्नवर त्यांनी जायला, म्हणजे एकदम त्याला टेकन फॉर ग्रँटेड घेऊ नका, मागचे पेपर बघा, नाही तर जी एसला खूप मार्क्स आले आणि सी सॅट गेलं, असं पण करायचं नाही. कुठलीच गोष्ट टेकन फॉर ग्रँटेड घ्यायची नाही. हा सिरियसनेस आहे एक्झामचा. प्रत्येक, जसं मी आदित्यचं आणि रोशनचं एक्झाम्पल कम्पेअर करून सांगितलं, जर आदित्यचं बोलणं ऐकलं तर तो खूप सिरियस वाटतो, रोशनचं बोलणं म्हणजे मयूर मला वाटतं पहिल्यांदा रोशनला एवढं सिरियस बोलताना आपण ऐकलं, म्हणजे एवढं एवढा विचार करतो रोशन, असं मला झालं होतं आत्ता त्याचं बोलणं ऐकताना. तर सिरियसनेस हा आहे. खूप तुम्ही बारा तास बसून अभ्यास करताय, चांगली गोष्ट आहे, कारण तुमचा स्वभाव तसा आहे, तुमची वृत्ती तशी आहे, तुम्ही बारा तास बसून करू शकतात. पण तुम्ही पाच सहा तास करू शकतात का? तर करू शकतात. फक्त डोक्यामध्ये ही गोष्ट सतत असली पाहिजे की आपण काय करतोय, आपण पुण्यात कशासाठी आलोय. आणि एक गोष्ट मी तुम्हाला खूप क्लिअरली सांगते, वारजेला बसून, पेठेत बसून, पुण्यात बसून, कुठे पण तुम्ही असा, पण तुम्हाला फॅनखाली बसून अभ्यास करायला मिळतोय, तुम्ही जगातले सगळ्यात प्रिव्हिलेज लोकं आहात आणि त्याचा फायदा घ्या ह्या दोन तीन वर्षात, जेवढे दिवस तुम्हाला अभ्यासासाठी मिळत आहेत तेवढ्या दिवसामध्ये. त्यानंतर पॉलिटी, हिस्ट्री आणि जॉग्रफीबद्दल मी बोलली. पॉलिटी दहा सगळ्यात जास्त आपल्याला आवडायला लागणारा विषय, म्हणजे शाळेत जर कुणाला आवडायची वाचना वाचनाची आवड असेल तर आपल्याला हिस्ट्री वाचायला आवडतं, आणि इकडे एम पी एस सीच्या अभ्यासाला आपण आलो की आपण हिस्ट्रीची पुस्तकं वाचतो, पण नंतर कुठला सब्जेक्ट आवडायला लागतो तर पॉलिटी आवडायला लागतो. आणि पॉलिटीचे एम सी क्यू सॉल्व करणं किंवा पॉलिटीत जास्त वाचणं, लक्ष्मीकांत वाचणं आणि पुन्हा पुन्हा लक्ष्मीकांतमध्ये काहीतरी वेगळं सापडणं. साठ वेळा लक्ष्मीकांत वाचलं तरी पुढच्या वेळेस असं वाटलं हे मा हे आधी वाचलं नव्हतं, हे आता नवीन सापडलं मला लक्ष्मीकांतमध्ये. पण पॉलिटी इतका धोकादायक सब्जेक्ट आहे, पूर्ण दोन तीन महिने पॉलिटीचा अभ्यास करताय तुम्ही, रिव्हिजन करताय, क्वेश्चन पेपर सॉल्व करताय, पंधरा दिवस पॉलिटी सोडलं की पॉलिटी व्होलेटाईल व्हायला लागतं. निवडणूक आयोगाचा तो आयुक्त असतो, अध्यक्ष असतो, त्याचं काय क्रायटेरिया आहेत रिमूव्हलचे, हायकोर्टच्या जजचे काय आहेत आणि सुप्रीम कोर्टच्या जजचे काय आहेत. आपल्याला वाटतं हे वेगळं आहे, नाही हे असं नव्हतं, वय बासष्टच होतं, नाही पासष्ट होतं, एवढं सगळं कन्फ्युजन व्हायला लागतं. त्याच्यामुळे पॉलिटीचा अभ्यास करताना गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा तुमचं सगळं पॉलिटी वाचून झालं आहे. माझी स्वतःची स्ट्रॅटेजी अशी होती, मी दिवसातून एक तास पॉलिटी पुन्हा रिवाईज करायची, जे दोन तीन टॉपिक ठरवलेत ते, आणि एक तास फक्त पॉलिटीचे एम सी क्यू सॉल्व करायचे, कारण तो मार्क्स देऊन जाणारा सब्जेक्ट आहे.
म्हणून त्याच्याकडे तेवढं लक्ष द्यायला लागतं. आणि हिस्ट्री आणि जॉग्रफीचं एक म्हणजे ते तसेच चांगले प्रेमळ सब्जेक्ट आहेत आपल्या भाषेत बोलायचं म्हटलं. दोन महिन्यापूर्वी तुम्ही हिस्ट्री वाचून ठेवलं आहे, जॉग्रफी वाचून ठेवलं आहे, तर तुम्हाला फार त्रास होणार नाही की आता हे विसरायला होतं आहे. तुम्ही पुन्हा एक्झामच्या वेळेस डायरेक्ट त्याला रिवाईज केलं तरीसुद्धा चालू शकतो. त्यानंतर इकॉनॉमी, इकॉनॉमीचा प्रिलिम्ससाठी इकॉनॉमी म्हणते मी, जी एस फोरचा पेपर अवघड येतो, तो शेवटचा पेपर असतो. आधीच सुरुवातीचे तीन चार पेपर सोडून आपलं डोकं खूप थकलेलं असतं, सगळी एनर्जी लॉस झाली असते, म्हणून जी एस फोरच्या पेपरमध्ये मार्क्स कमी येण्याचा तो एक म्हणजे तो एक ॲस्पेक्ट असू शकतो. पण जेव्हा प्रिलिम्ससाठी इकॉनॉमिक्सचा अभ्यास करतो तेव्हा टॉपिक खूप कमी आपल्याला, आणि ते सात आठ टॉपिक सगळ्या ॲनालिसिसच्या पुस्तकामध्ये दिलेले आहेत, किंवा तुम्ही मागच्या चार पाच वर्षांच्या क्वेश्चन पेपर्सचं ॲनालिसिस केलं तरी तुम्हाला लक्षात येईल की ह्याच सहा सात टॉपिकवरती सेम क्वेश्चन्स थोडी लेवल चेंज करून, थोडेसे नंबर्स चेंज करून पुन्हा पुन्हा विचारले जातात. आणि म्हणून पॉलिटीमध्ये out of fifteen fourteen thirteen questions बरोबर येऊ शकतात आणि तेवढे यायला हवेत. हे आपलं टार्गेट टेस्ट सिरीज सॉल्व करताना असलं पाहिजे. टेस्ट सिरीज सॉल्व करताना कधी कधी मी इतकी सिरियस व्हायचे की मला पंधरापैकी हिस्ट्रीमध्ये किती बरोबर येत आहेत, जॉग्रफीमध्ये वीस म्हणजे पंधरा सोळा क्वेश्चन जॉग्रफीचे आणि चार क्वेश्चन किंवा पाच क्वेश्चन एन्व्हायरमेंटचे, मग वीसपैकी माझे किती बरोबर येत आहेत, इकॉनॉमिक्समध्ये किती. तर हा पण रेशो काढा, म्हणजे याच्यातून तुम्हाला काय कळतं की कुठला सब्जेक्ट तुमचा चांगला प्रिपेअर होतो आहे आणि कुठला सब्जेक्ट तुमचा चांगला तुम्हाला चांगला प्रिपेअर करायचा आहे. एखादा सब्जेक्ट म्हणजे पॉलिटी माझं इतकं भारी आहे की पंधरापैकी पंधरा किती पण अवघड टेस्ट सिरीज असू दे, किती अवघड पेपर आयोगाने काढू दे, माझे बरोबरच येणार आहेत. ह्या आविर्भावात राहायचं नाही आहे. जो सब्जेक्ट तुमचा चांगला आहे ना त्याला खूप भारी करायचं आहे. जो सब्जेक्ट तुमचा चांगला नाही आहे म्हणजे सायन्स आहे, मला वाचायला भीती वाटते, तर तो पण अशा लेवलला करून ठेवायचा की बाकीच्यांना जर सात आठ मार्क्स पडत असतील तर मला ॲटलिस्ट चार पाच मार्क्स पडले पाहिजे निगेटिव्ह जाऊन. मी म्हणते म्हणजे मी खूप कमी साईडला, मिनिमम साईडला मी मार्क्स सांगते तरी पण. तर असं अजिबात व्हायला नको की मी सायन्सच ऑप्शनला टाकतोय, सायन्स वाचायची भीतीच वाटते. जर तुमच्याकडे आता वेळ आहे ना दोन महिन्याचा, माहितीच नाही आहे प्रिलिम्स कधी आहे, पण ठरवा की अठ्ठावीसला पेपर द्यायचा आहे, त्या हिशोबाने आत्ता पण अभ्यास करा. प्रिलिम्सची डेट ते कधी पण टाकू शकतात आपल्यावर, म्हणजे ती आपल्या हातातली गोष्ट नाही आहे. आपल्या हातातली गोष्ट फक्त अभ्यास करणे. टायमर आपल्याकडे लावलेलं असतं, वीस दिवस बाकी, पंचवीस दिवस बाकी. जेव्हा दहा दिवस येतात तेव्हा आपल्याला वाटतं अरे पंचवीस दिवस खूप होते, तेव्हा आपण अजून नीट शेड्यूल फॉलो केलं असतं तर अजून अभ्यासाची प्रोग्रेस झाली असती. तर हे पुढे जाऊन वाटायला नको, एवढं फक्त आपलं टाईमटेबल जेव्हा आपण पाळतो तेव्हा ते लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर जनरल सायन्स, सायन्सच्या बाबतीत मी एक रूल जे कुणी विचारतात, मग पेठेत जे ज्युनियर असेल आणि ते विचारतात विचारत असतील तर मी नेहमी सांगायचे की जर प्रिलिम्सला दोन महिने बाकी आहेत आणि चार सब्जेक्टचा अभ्यास करायचा आहे असं ठरलं आहे तर सगळ्यात आधी सायन्स घ्या.
कारण सगळ्यात शेवटी काय होतं, ती अँझायटी असते सायन्स बाबतीत. सायन्स बॅकग्राऊंड असेल, इंजिनिअरिंग असेल, मेडिकल एम बी बी एस असेल, कुणीही असेल तरी त्यांना ती अँझायटी असते, सायन्स बाकी आहे माझं. ती अँझायटी राहायला नको. मी सायन्स वाचून ठेवलं आहे एवढं जरी सांगितलेलं असलं ना आपल्या डोक्याला तरी ते एक्झाममध्ये त्या पद्धतीने काम करतं की मी सायन्स वाचलं आहे, वाचलं आहे म्हणजे मला प्रश्न वाचणं भाग आहे आणि प्रश्न वाचला म्हणजे काहीतरी काड्या करून मी आन्सर काढू शकतो. एवढं वाटलं आपल्या डोक्याला तरी तेवढं सफिशियंट असतं. जेव्हा आपण वाचतच नाही ना, मी सायन्स वाचलंच नव्हतं आणि म्हणून मग प्रश्न वाचला, खूप अवघड दिसला, वाचलाच नाही, ह्या गोष्टीकडे आपल्या मेंटॅलिटी जायला लागते. आणि म्हणून कुठलाच सब्जेक्ट सोडायचा नाही, सगळे वाचून ठेवायचे. करंट अफेअर्सबद्दल मी सांगते. करंट अफेअर्सचे हायलायटेड पॉईंट, कल करंट अफेअर्सचं जे मॅग वर्षभराचं जे ॲन्युअल मॅगझिन असतं आपलं, त्याच्यावरती काही चित्र दिलेले असतात, महत्त्वाच्या न्यूज ज्या असतात त्या महत्त्वाच्या न्यूज तिथे रिफ्लेक्ट केलेल्या असतात त्यांनी बॅक कवरला, फ्रंट कवरला. ती बॅक कवर आणि फ्रंट कवरची एकही न्यूज न वाचता पेपरला जायचं नाही. ते टॉपिक दोन चार पेपर आपल्याकडे असतील त्या पेपरवरती ते टॉपिक लिहायचे, त्याच्या फॅक्ट्स लिहायच्या आणि ते तेवढं वाचून पेपरला जायचंच आहे तुम्ही. त्याच्यातून तुमचे दोन तीन क्वेश्चन्स तरी प्रिलिम्सचे सॉल्व्ह होणार आहे करंट अफेअर्सचे. हे झालं प्रिलिम्स. त्याच्यानंतर मी बोलली होती बुक लिस्ट आणि अभ्यास तुम्हाला प्रिलिम्सचा काय करायचा आहे. त्याच्यानंतर क्वेश्चन पेपर्स. आता क्वेश्चन पेपर्स, मग क्वेश्चन पेपर्समध्ये सगळं येतं आहे की तुम्हाला पी वाय क्यू सॉल्व करायचे आहेत, तुम्हाला टेस्ट सिरीज सॉल्व करायचे, पेपरचं ॲनालिसिस करायचं आहे, प्रेडिक्शन करायचं आहे, काय काय क्वेश्चन येऊ शकतात. त्याच्यानंतर शेवटचा हे सगळं सगळं केल्यानंतर मग ट्रिक्स आणि लॉजिक. सध्या यूट्यूबवरती किंवा आपल्याला म्हणजे नवीन मुलं जे असतील त्यांना ताई आम्हाला ट्रिक्स सांग, ताई आम्हाला लॉजिक सांग कसं लावायचं असतं. तुम्ही स्वतः दहा तास बारा तास अभ्यास, सहा महिने अभ्यास केल्यानंतर, सगळ्या विषयांचा ॲनालिसिस केल्यावर, सगळे पी वाय क्यू सॉल्व केल्यानंतर आणि टेस्ट सिरीज सॉल्व केल्यानंतर तुम्हाला स्वतःला लक्षात येणार आहे की आता इथे ट्रिक कशी लावायची आहे, इथे लॉजिक कसं लावायचं आहे. हे मी तुम्हाला किती पण सांगितलं की हा क्वेश्चन असा आला, मग इथे वाचा, मग फक्त शब्द आहे का, मग त्याला गोल करा, असं होणार नाही. कधी कधी फक्त शब्द आहे, मग ते उत्तर ते आयोगाने बरोबर दिलं होतं, तुम्हाला वाटलं नाही फक्त लिहिलेलं असलं की हे चुकीचंच असतं, तुम्ही पेपरमध्ये चुकीचं केलं, एक मार्काने कळलं की एक मार्काने आपली प्रिलिम्स गेली, असं व्हायला नको. म्हणून जेव्हा हे तुमचं सगळं होईल, म्हणजे जेव्हा तुम्ही प्र प्रत्येक सब्जेक्टचं वाचलेलं असेल, त्याचे क्वेश्चन्स सॉल्व केलेले असतील, त्याच्यानंतर आपल्याला P Y Q, test series, analysis, मग प्रेडिक्शन, मग ट्रिक्स आणि लॉजिककडे जायचं आहे. तर अभ्यास केला की डायरेक्ट ट्रिक्स आणि लॉजिकवरती उडी मारायची नाही आहे. अभ्यासामध्ये सिक्वेन्स तुमचा नेहमी फॉलो करा. म म्हणजे तुम्ही स्टेट बोर्ड वाचताय, स्टेट बोर्डमधून काही रफ notes किंवा अंडरलाईन करत असाल, मला स्वतःला लिहायचा कंटाळा येतो म्हणून मी खूप notes लिहित नाही, पण प्रत्येका प्रत्येकाची वेगळी पद्धत असते.
त्याच्यानंतर अजून एक मेथड आहे प्रिलिम्सच्या याची. जर तुम्हाला लिहायचा कंटाळा येत असेल तर सांगते मी, जे आपले टेस्ट सिरीजचे पेपर असतात आपण सॉल्व करतो ते मी बायफर्केट करायची याच्यानुसार सब्जेक्टनुसार. हिस्ट्रीचे समजा मी पाच पेपर सॉल्व केलेले असतील आणि त्यातलं अँशियंट मिडिवल हिस्ट्री असेल, अँशियंट मिडिवल आपण फारसं काही वाचत नाही, मग अँशियंट मिडिवलचे मी फक्त त्या टेस्ट सिरीजमध्ये विचारलेल्या क्वेश्चनमधून मला जो डेटा मिळतो आहे ना तो मी माझ्या notes मध्ये लिहून ठेवायचे आणि पेपरला जाताना तेवढंच रिवाईज करायचे. त्याच्यातून पण दोन तीन क्वेश्चनचं लॉजिक लागून किंवा त्याच्यातला डेटा जर रिफ्लेक्ट झाला पेपरमध्ये तर त्याला मदत होत होती. सेम अबाउट सायन्स पण मी असं करायचे की सायन्सचे पण जे टेस्ट सिरीजले मधले क्वेश्चन्स असतील ते इकडे माझ्या notes मध्ये मी लिहून ठेवायचे की याच्यामध्ये नवीन माहिती काय मिळते मला, बरोबर. त्याच्यानंतर जेव्हा आपण प्रिलिम्सची टेस्ट सिरीज सॉल्व करत असतो त्याच्यामध्ये एक खूप महत्त्वाची सूचना आहे. जेव्हा टेस्ट सिरीज म्हणजे मी कंटेंट फॅकल्टी म्हणून जेव्हा चाणक्यात काम करत होती, शंभर क्वेश्चन मला हिस्ट्रीचे काढायचे, शंभर मार्क्सचा एक पेपर काढायचा आहे आणि आयोग आपल्याला प्रिलिम्सला किती क्वेश्चन टाकतं हिस्ट्रीचे, पंधरा क्वेश्चन टाकतं. पूर्ण सिलेबसवरती त्यांनी पंधरा क्वेश्चन काढणं आणि मला हिस्ट्रीचे पाच पेपर जर काढायचे असतील तर मी सगळेच ॲस्पेक्ट विचारात घेते. मग मी महाराष्ट्र हिस्ट्रीवरती पंधरा ते वीस क्वेश्चन काढणार, मी अँशियंट मिडिवलवरती पंचवीस क्वेश्चन काढणार, मग उरलेले क्वेश्चन स्वतंत्र भारताचं म्हणजे एखादा क्वेश्चन त्याच्यावर आला तर मी त्याच्यामधले पण दहा बारा प्रश्न टाकते. का मला काय वाटतंय की तुम्हाला वाचायला मॅटर मिळावं. पण कधी कधी आपलं काय होतं, आपण टेस्ट सिरीजच्या मागे इतकं जातो, म्हणजे खूप अति सिरियस होतो आणि टेस्ट सिरीजचा इतका विचार करायला लागतो, आपल्याला असं वाटतं की महाराष्ट्रावरती इतके क्वेश्चन येतात, अँशियंटवरती इतके, मिडिवलवरती इतके क्वेश्चन, म्हणजे मला हे अजून अजून वाचलं पाहिजे. टेस्ट सिरीज सॉल्व करा तुमच्या प्रॅक्टिससाठी, पण आयोगाचे पेपर तुमच्या डोळ्यासमोर असू द्या नेहमी की हे टॉपिक आहेत. आणि प्रिलिम्सला ते स्टिक असतात त्यांच्या पॉईंटशी सगळ्याच, म्हणजे इकॉनॉमी हिस्ट्री तरी, हिस्ट्रीचं थोडं इकडे तिकडे होतं पण पॉलिटी आणि इकॉनॉमी तरी ते त्या पॉईंटला स्टिक असतात की ते दुसरे क्वेश्चन्स विचारत नाही. आणि म्हणून तुम्हाला पे टेस्ट सिरीजचे पेपर सॉल्व करायचे आहेत, पण लक्ष पुर लक्ष देऊन सॉल्व करायचे आहेत. जे क्वेश्चन पे आपल्या आयोगाच्या पेपरमध्ये आलेत ते गोल करून ठेवा, अंडरलाईन करून ठेवा, तिकडे हायलाईट करून ठेवा. नंतर तुम्ही सॉल्व केलेले क्वेश्चन पेपर पुन्हा पुन्हा वाचा. मा मला नंतर नंतर जेव्हा अभ्यासाचा कंटाळा यायचा तेव्हा मी फक्त टेस्ट सिरीजचे पेपर सॉल्व, म्हणजे टेस्ट सिरीज सॉल्व करणं, क्वेश्चन पेपर सॉल्व करणं, कारण वाचायचा कंटाळा यायला लागतो. एका पॉईंटनंतर वाचायचा कंटाळा येतो, असं वाटतं की आता लक्ष्मीकांत बघितलं तर मला उलटी येईल. म्हणजे ह्या पॉईंटला मी गेली होती लक्ष्मीकांत वाचण्याच्या की आत्ता लक्ष्मीकांत नकोच समोर. मग मी फक्त पॉलिटीचा पेपर सॉल्व करायची रोज एक, का कारण ती लिंक तुटायला नको अभ्यासाची. स स हे सगळं तुम्हाला जेव्हा कळेल, म्हणजे हे सगळं वाचून होईल आणि त्याच्यानंतर स्वतःचं एक पेज तयार करायचं आहे. सुब्रमण्य केळकर सरांना सगळे ओळखत असतील. त्या सुब्रमण्यच्या काही गोष्टी होत्या मयूर अभ्यासाच्या की मी त्याच्या शेजारी अभ्यासाला बसायची. तर एवढ्या मायन्यूट डिटेल्स तो नोट करायचा ना, तर एम पी एस सी, तो यू पी एस सी करत होता फुल टाईम, पण एम पी एस सीचे पेपर जाऊन द्यायचा. आदल्या दिवशी म्हणजे चार दिवस एम पी एस सीची प्रिलिम्स चार दिवस आहे, असं तो माझ्याकडून क्वेश्चन पेपर घेणार एम पी एस सीचे आणि फक्त पेपर सॉल्व करायचा त्याचं यू पी एस सीचं ते ज्याने त्याने जे वाचलं आहे त्या अभ्यासावरती, आणि एक कोरा पेपर त्याच्याजवळ ठेवायचा. मग तो मला विचारायचा की तुम्ही लॉजिक कसं लावता, आणि तो लिटरली ते लॉजिक पेपरवर लिहून ठेवायचा. सगळेच ओके, म्हणजे all of the above, all of the above जास्तीत जास्त वेळा आलं ह्या क्वेश्चन पेपरमध्ये, पंचवीस वेळा all of the above answer आलं, बी हे ऑप्शन जास्तीत जास्त वेळा आलं, फक्त हा शब्द आला, त्याच्यावरती मी लॉजिक लावलं. म्हणजे इतकं मायन्यूट, कारण त्याच्याकडे वेळ नाही आहे. चार दिवस पेपरचं ॲनालिसिस केलं आणि त्याच्यानंतर पेपरला गेला, तर किती मायन्यूट लेवलपर्यंत लॉजिक आणि ट्रिक ते त्याने स्वतःच्या डेव्हलप केल्या. ते पेपरवरती तो लिहून ठेवायचा. आणि त्याचं म्हणणं असं होतं की हे जर मी लिहून ठेवलं नाही तर मी काय लॉजिक वापरतोय ते मी विसरून जाईल. आणि ती चिठ्ठी फक्त तो घेऊन जाणार एम पी एस सीच्या प्रिलिम्सला, आणि पेपरच्या दहा मिनटं आधी आपल्याला जेव्हा वेळ असतो पेपरला जाण्याच्या, तेव्हा तो ते वाचायचा की त्याने काय काय लॉजिक लिहिले होते, आणि मग पेपरमध्ये ते अप्लाय करणार. आणि सिरियसली हे आपल्याला करायला लागतं, म्हणजे तुम्ही काय काय लॉजिक विचार केला आहे हे आपण पेपरमध्ये कधी कधी आपला अभ्यास डोकवायला लागतो जास्त आणि आपण आपलं लॉजिक विसरून जातो. मग आपल्या डोक्यामध्ये ती फाईट व्हायला लागते की इकडे अभ्यास इकडे लॉजिक, मग आता काय लावायचं. मग आता जे हवी होत असेल जास्त, आणि नेहमी आपल्याला वाटतं की मी जे आन्सर करते ते चुकतंच, जे दोनमध्ये मी कन्फ्यूज असते आणि मी बी केला पण एच आन्सर आलं, असं नेहमी होतं, असं आपल्याला वाटतं, असं नसतं. जे जास्त आपण वाचलेलं असतं, कुठेतरी बघितलेलं असतं, त्याच्यावरून आपण आन्सर टिक करतो. आणि आणि फिफ्टी पर्सेंट केसेसमध्ये फिफ्टी फिफ्टी असतं ते, की फिफ्टी पर्सेंट तुमचे करेक्ट येणार, फिफ्टी पर्सेंट तुमचे चुकणार. पण ज्या गोष्टी चुकीच्या झालेल्या असतात त्याच्यावरच आपलं जास्त लक्ष असतं. आणि त्याच्यानंतर एक प्रिलिम्स मेन्स कुठला पण अभ्यास करताना किंवा पेठेत पुण्यात अभ्यास करताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, कुठला पण सिनियर भेटला, मयूरदादा भेटला, अभिदादा भेटला, कधीतरी मी भेटली, रोशन भेटला, कुणी पण भेटलं ना, आपल्याला बरं वाटतं. मग आपण ताई अभ्यास कसा करायचा आहे, मग हिस्ट्रीसाठी हे वाचू का, मग जॉग्रफीसाठी ते वाचू का. मी नेहमी मुलांना सांगते असं की अभ्यासाच्या गप्पा मारण्यापेक्षा अभ्यास करा, तुम्हाला तुमचं तुमचं कळेल. एकदा बुकलिस्ट कळाली, एकदा पेपर समोर आले ना की आपण जास्त विचारण्याच्या भानगडीत पडायचं नाही आहे की पुन्हा पुन्हा तेच, मी काय वाचू, मी अभ्यास कसा करू, मग मी सहा तास करू का, मी आठ तास करू का, मी बारा तास करू का. तुम्ही बघितलं दोन्हींना, ते किती वेगवेगळ्या वेळांमध्ये अभ्यास करत होते. ते स सगळं स्वतःचं स्वतः ठरवायचं. हे फालतू प्रश्न अजिबात विचारायचे नाही की मी किती वेळ करू, काय करू, पन्नास क्वेश्चन पेपर सॉ सॉल्व करू, दीडशे सॉल्व करू, नका सॉल्व करू. किंवा पाचशे सॉल्व करा, काहीही करा, फक्त काय टार्गेट आहे की मला प्रिलिम्स पास करायचे. रोशनला जर विचारलं ना तू किती टेस्ट सिरीजचे पेपर सॉल्व केले, तर एक पण सॉल्व नसेल केला. टेस्ट सिरीजचे पेपर सॉल्व नाही करत, तो म्हणतो मला भीती वाटते की माझा स्कोअर कमी आला तर मग माझा कॉन्फिडन्स कमी होईल आणि मी पेपरमध्ये चांगलं परफॉर्म नाही करणार. हां, असे पण काही लोकं असतात त्याच्यासारखे की जे टेस्ट सिरीज सॉल्व करत नाही. माझ्यासारखे काही लोकं असतात जे फक्त टेस्ट सिरीजवरतीच डिपेंड असतात, फक्त टेस्ट सिरीज मी सॉल्व करून जाते आणि मगच मी पास होऊ शकते. आणि त्याच्यानंतर इथे राहताना आपला जो माइंडसेट आहे, जेव्हा आपण अभ्यास करतो, म्हणजे आता मी प्रिलिम्स सांगितलं, आज फक्त प्रिलिम्सच आपलं सांगून झालं, त्याच्यानंतर कधीतरी पुढे आपण एखाद्या लेक्चरमध्ये वगैरे मेन्सचं, आणि तुमची मेन्स जेव्हा असेल तेव्हा मी एक डिटेल स्ट्रॅटेजीचं लेक्चर घेईल की मेन्स साठी काय बुक लिस्ट आणि मेन्सचा अभ्यास कसा करायचा आहे, तुमचा दिवस टाईम टेबल कसं असलं पाहिजे, मेन्सचा कुठला सब्जेक्ट त्याला किती किती वेटेज वगैरे वगैरे सगळं. आणि ते आत्ता प्रिलिम्ससाठी एवढा अभ्यास तुमचा सगळ्यांचा झाला आहे की तुम्ही हे प्रिलिम्सचं स्वतःच्या स्वतः करू शकतात. इथे असताना सात दिवस अभ्यास करा, एक दिवस सुट्टी घ्या, चार दिवस अभ्यास करा, पाचव्या दिवशी सुट्टी घ्या, दोन दिवस अभ्यास करा, तिसऱ्या दिवशी सुट्टी घ्या, काहीही करा. टार्गेट तुमचं असलं पाहिजे मला पास व्हायचं आहे. डोक्यामध्ये ते नेहमी असलं पाहिजे की मला पास व्हायचं. म्हणजे आंघोळ करताना, पाणी पिताना, जेवताना, चहा पिताना ते विसरायचं नाही की आपण इथे कशासाठी आलो आहे, आपण अभ्यासासाठी आलो आहे. आणि सिरियसनेस म्हणजे एकदम असं सिरियस असं झापडं लावून की फक्त मला अभ्यास करायचा आहे, मी प्रिलिम्स प्रिलिम्स प्रिलिम्स, तसं पण नाही. ते रिलॅक्स, शांत. आता हा कायच नाव आदित्य काहीतरी बोलत होता आणि सगळेजण एकदम टेन्स. काय काय सांगितलं आदित्यने, मी रोशन तुला बोलली की टाळ्या का वाजवत नाही इथे, मी पहिला आलो वगैरे वगैरे. मी म्हटलं एवढं वातावरण असं टेन्स झालं आहे की टाळ्या वाजवत नाहीत, एकदम असे स्तब्ध बसलेत, डोक्यापर्यंत जात नाही आहे की काय, म्हणजे असं व्हायला नको अभ्यास करताना. तेवढं फ्लेक्झिबल अप्रोच आपला असला पाहिजे. मी सुरुवातीला जी गोष्ट बोलली ना की माझी एकवीस बावीस तेवीसला मेन्स होती आणि मग सहाला इंटरव्ह्यू आला आणि मी एकदम फुल फ्लेजनी मेन्सचा अभ्यास करते आणि इंटरव्ह्यू आला मध्येच, तर आपण पूर्ण शेड्यूल आपलं डिस्टर्ब होतं. मग आपल्याला असं वाटतं अरे यार मध्येच आलं, आता मी माझा इंटरव्ह्यू होत नाही आहे, मला मेन्सचं टेन्शन आलं आहे. हा फ्लेक्झिबल ॲटिट्यूड खूप जास्त गरजेचा आहे. एखाद दिवशी असं होतं दिवसभर आपला अभ्यास होत नाही, आपण सकाळी लेट उठतो, मग आपल्याला वाटतं तसंही लेट उठलो आहे, आता जाऊ द्या, आजचा दिवस काही गरज नाही जायची वास्तूत, अभ्यास करण्याची काही गरज नाही, गेला आजचा दिवस. पण असं नाही करायचं. समजा बारा वाजता झोपेतून उठले ना तर मग त्याच्यानंतर विचार करायचा आहे आजच्या दिवसात काय करू शकतो, एक समाजसुधारक करू शकतो का, करून टाका, एक स्कीम करू शकतो का. म्हणजे रात्री झोपताना आठवण आली की आज आपण काहीच अभ्यास नाही केलेला, अकरा वाजलेत आणि बाराला झोपायचे, एक तास आहे ना, एका तासात काय करू शकतो, एक स्कीम करू शकतो का, करून टाका. म्हणजे ही फ्लेक्झिबिलिटी तुमच्या डोक्यात असली पाहिजे.
आणि तेव्हा तुम्ही पास व्हाल. म्हणजे शेवटच्या एका तासात पण हे लक्षात यायला पाहिजे की प्रिलिम्स समोर आली आहे, आज अभ्यास झालेला नाही आणि झालेला नाही आहे ना तर फार काही त्याचं टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण आता तो वेळ येणार आहे का नाही, नाहीतर मग अकरा वाजता रडायला सुरुवात करायची की आज काहीच केलेलं नाही आहे, असं पण व्हायला नको. सो फ्लेक्झिबिलिटी, त्याच्यानंतर सिरियसनेस अभ्यासाचा, जे भूषण बोलला ते सगळं. त्याच्यानंतर मी जे ट्रिक्स आणि लॉजिक सांगितलं त्याचं सध्या मार्केटमध्ये ट्रिक्स आणि लॉजिकची खूप चलती आहे, म्हणून मी सांगते की ट्रिक्स आणि लॉजिक असं काही नसतं, ते तुम्हाला स्वतःला अप्लाय करायला लागतं आणि प्रत्येकाच्या स्वतःचे ट्रिक्स असतात. म्हणजे मयूरच्या ट्रिक्स, मयूर जर अभ्यासाला, मी अभ्यास करून दोन तीन महिने अभ्यास करून पेपरला गेली आणि मयूर आठ दिवस अभ्यास करून पेपरला गेला तरी कदाचित आमचा सेम स्कोअर येतो, कारण मयूरचे लॉजिक आणि ट्रिक्स इतक्या वेगळ्या लेवलच्या असतात आणि माझे लॉजिक आणि ट्रिक माझ्या वेगळ्या लेवलच्या असतात. ही गोष्ट आहे. प्रत्येकाच्या पर्सनॅलिटीमध्ये तो फरक डिफर करतो, अभ्यासामध्ये करतो, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या ट्रिक्स आणि टिप्स वेगवेगळ्या लोकांना लागू होत नाही, म्हणून त्या स्वतःच्या असू द्या. आणि thank you.